नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मराठी इंडस्ट्री असो किंवा हिंदी, लक्ष्मीकांत बेर्डे यांनी दोन्ही वेळा प्रेक्षकांची मने जिंकली. लक्ष्मीकांत यांनी सर्वांच्या मनावर राज्य केलं. अगदी बॉलिवूडमध्येही स्वतःची अशी खास जागा निर्माण केली. लक्ष्मीकांत बेर्डे यांना लोकांकडून खूप प्रेम मिळालं. जरी हा दिग्गज अभिनेता आपल्यात नसला तरी त्यांच्या चाहत्यांची संख्या आजही कमी झालेली नाही. त्यांचे चित्रपट आजही लोक तेवढ्याच आवडीने पाहतात. आता त्यांची दोन्ही मुलं अभिनय क्षेत्रात नाव कमावत आहे, तर त्यांची मुलगी ही अभिनय क्षेत्रातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक ओळखली जाते. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मोठा मुलगा अभिनय हळूहळू चित्रपटांमधून आपलं टॅलेंट प्रेक्षकांना दाखवत आहे. तर लक्ष्मीकांत बेर्डे यांची लेक स्वानंदी बेर्डे देखील अभिनयाने आपली एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. स्वानंदी एक अभिनेत्री आहे आणि तिने काही मराठी चित्रपटांमध्ये कामही केलं आहे. स्वानंदी सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे आणि तिचे फोटो आणि व्हिडिओ ती नेहमी शेअर करत असते. प्रेक्षकांना तिच्याविषयी जाणून घ्यायला देखील खूप आवडतं. स्वानंदी आपल्या वडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रामध्ये आपलं नाव कमावत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिग्गज अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.